आता बांबू आणला असता.
कशाला कुदल्यान पण मारू ढेपलं. मी मारतो, मी मारतो.
ही शिमटी भात लावणी पर्यंत.
हो, मस्त वाटतो.
इकडे इकडे लोटो इकडे.
हा खालचा घ्यायचा आहे ना मी. बेर चालू झाली आता. हा आत्ता झाली बेर चालू.
हो.
हा कुदला तुकड घेऊन जातील आता, काय कोणी नाही खातायचे आहेत.
मग कोणाला हवंय कुदळ?
पप्पा नाव आहे बघ विचार तो. पप्पा तुम्हाला कुदला हवाय पप्पा नो.
अरे देवा, आता बांबू आणला असता.
कशाला कुदल्यान पण मारू ढेपलं. मी मारतो, मी मारतो. आम्ही तर ढेपला फोडतो.
पाय देऊ नका फक्त.
पहिली पेरणी पेरणी झाली. पेरणी झाल्याच्या नंतर बघा अशी ही दाढ उगवले. ही भात पेरल्याच्या नंतर अशी मस्त दाढ उगवली. आता बेर लावणीच्या अगोदर बेर चालू होते. आता बेर पप्पा बेर करून घेतात. नाही ते आले आले मागाशी ते त्यांच्या वेळेवर ते आले. मम्मी बोलली जरा नांगरून घेऊया. ए शिमटी भेटली पप्पा बाईंची शिमटी भेटली. चल मम्मी काढायला लागेल ना ते शिमटीचा, तोडायला लागेल वाटतं.
आणता शोधून तिथे मी सोनीला घेऊन बसला होता तिथे बघता खाली. ठीक आहे.
मस्त आहे पण चांगलं आहे ना दादा. बुरुम नेता पहिलं आमचे वरती रानात गेले होते चरायला, वरती त्या डोंगरावर, त्या डोंगरावर त्या डोंगराला घरलीच्या वरती, घरली म्हणतात त्याला, तिथून चरून आले.
हम्म.
तिथं आम्हाला आपलं बेर पण संपवायचे, कारण आता पाऊस परत लावणीच थोडंसं वाढलं की लावणी चालू होईल.
सकाळची शिमटी.
शिमटी बघते. <laughs> राहू दे शिमटी, ये तू.
उई, उई, उई.
शिमटी पण शिमटी पण नावलेला असतो.
ही शिमटी भात लावणी पर्यंत.
हो
ही शिमटी आहे ना, तिच्यावर भात लावणी होईल.
हा, काय बोलतेस काय? एवढा पप्पांचा जजमेंट असतो बारीक बारीक.
बैलाला मारल्यावर शिमटी सुटते. ती बैल मार नाही शकत काही. घ्या शिमटी दे माझी.
मग <laughs>
माझी शिमटी दे नाही तर बघ.
मग ती ती वा आता ही शिमटी वाड्याच्या इथेच ठेवतात. पप्पांचा जजमेंट किती आहे बघा. ही एक एक शिमटी ते आता लावणीपर्यंत पुरवतील, म्हणजे समजून घेते बैलांना जास्त मारत नाहीत. <coughs> दादा बैल तुमचा चांगला तयार झालाय आता. बैल चांगला तयार झालाय. नाही आता ह्या संधीला त्यांना भरपूर भरपूर काम असतो लय.
इथं कुठला ढेपी आहे ना त्या काय कुठला आणलाय
हा आता ह्या संधीलाच त्यांना आंब ह्या संधीलाच त्यांना जरा आंबा निंबा लागतं जास्त.
याला पेरला नाही
आई रोपं लावते.
त्यांना असे हाय हा नेसवून असा खाली न्यायला मिल लावान भाईंचा या दाढीतला आणि त्या तिकडल्या दाढीतला असा.
कुठलं? हो चांगले आले दाढ बाईंची पण.
ते पण दाढी मस्त.
तिला आपण चांगला उकरीट उकरीट बिकरीट बराच टाकता.
सकाळ तर मस्त जाणार.
हो
भारगीची भाजी तिथं म्हणलं कापून शिजत घालीन चुलीवर.
हां
तेवढ्यात लोटू आला तर खाली आली, मग तो हिरण रोप द्यायला म्हणतो लावला.
हां
पप्पासना खालनं जोकाड आणला झाला. म्हटलं आपलं पाऊस नाही तर रोज मग सकाळची त्यांची घालून होते दूध द्यायला जायचं परत आणखी लगेच सोडायला होते.
मग मग
लांब गेली तिथे ओरडत आली तिच्याने
हे वेळी असे ढिकले आले ते फोडायला लागतात.
खाली ना तिथं हाय
मग तुला हे तुला तुला काटे का फोडायला?
गेली तिथे रानात पण सोंडा चावतात ना संध्याकाळच्या.
नाही, संध्याकाळची तिकडं मच्छर रानात भरपूर चावते.
नाही सोंडा लय मच्छर बिच्छर म्हणून ते आली बोंबलत.
संध्याकाळची ना लय मच्छर चावते रात्री इकडं.
तिच्या मनाने येईल इकडे तेव्हा आण.
त्या आंब्या मिंब्याला पडलेल्या असते ना, ती येईल नंतर, त्याची नको चिंता करू. ते हे घ्या तुला जरा खोटी हे कर आंबडे, ते फोडायला लागेल ना ढिकला.
कशाला आहे अडकते.
डिकला फोडायला लागेल ना. काय हो, मस्त वाटतं नाही? मस्त बैल फिरतायत, आजूबाजूला बघ कसला निसर्ग आहे, मस्त वाटतो.
त्या अन्ना पिसाले ना अन्न. हो.
तिकडं ना कुपन मम्मी थोडीशी जरा व- तिथं वरती होते कुपन करून टाकू. कुपन केलेली की टेन्शन नाही आपल्याला. चालेल, आता बांध गेले की झालं आपलं. ह्या वा ह्याची बेर झाली, मग नंतर वरती वरती राहिले ती कचऱ्यासोबत घ्यायची बेर, नवीन पाड्यासोबत. पेरला तिथं गेलो होतो आज.
हो, गेलो होतो मागाशी, तिकडच गेलो.
आपल्या आपल्या ह्याच्यात मोडबीड आलेत काय?
आलेच बारीक बारीक येत आहे.
येतील.
आपली लावा होईपर्यंत हिरामाईची लावून होईल.
हो ते आरामात, काय आपल्याला घाई नाही, आरामात करू.
गणपती विसर्जन करून आलेला की दुसऱ्या दिवशी लावायला जाव.
गणपती विसर्जन नंतर झाली तरी चालेल, काय आपल्याला घाई नाही.
आमका देवी मग पप्पाचा आता तिने आवाज घेतला.
आज सोडू आता त्यांना, उद्या बघू. पापा म्हटलं तर कचऱ्याला धरू वरच्या वावरात सोंडक्यात. ओ
झाले.
खाली घेतो.
हो, असू दे काटे ये काय नाही बघायचं ये.
इकडे. इकडे इकडे लोटो इकडे.
हा खालचा घ्यायचा आहे ना मी आता, खालचा घ्यायचा आहे, वरचा घेतली इकडचा. हा पे हा तो मम्मी तो वरचा आहे ना, त्यात घेऊ कचऱ्याला. हा तो बघ, तो वरचा आहे ना तो, त्याच्यात घेऊ कचऱ्याला. अण्णा <laughs> भाजी लावत होतो त्या रोपा. हा
बाण नाही सकाळ सकाळचं बेना आहे.
हा
बाण सकाळ सकाळचं बेना आहे.
चांगला इशारा हो शंकर मिस्त्री काढून घ्या आता, पण जरा जळले. बाबा हा इशार का आता येणार नाही. हा पुढे. हम्म. ये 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 इकडे इकडे. हम्म. हो, ये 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 ये.
हा
हम्म.
ये आता, येल ती मम्मी. नको बघू, येल ती.
ये
त्याचा
तेव्हा तिथं चालले का सिंग आला. थांब थांब
त्याच्या आडवी शिंग आहेत ना.
अरे थांब. ये ये चल लोडू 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 लोडू. ए ह्या असा फलकव जातो ना.
हम्म.
ये.
पप्पा नो, एकाचा कमेंट आला आहे, हापूस कलमाला हापूस आंब्याला मी मीठ टाक मीठ टाकताना ते म्हणतात मी पहिल्यांदाच बघितले.
हम्म.
आपण कशासाठी मीठ टाकताव?
मी त्या त्या आंब्याला किडा लागू नये म्हणून.
हां, आंब्याला कीड मुंगी लागू नये वर्षभरात, त्यासाठी मीठ टाकतात.
हां.
मग तो मीठ मीठ शेणखतासोबत आत नि पाण्यासोबत आत मस्त जमिनीत मिसळतो.
आणि आणि त्या त्या आंब्याला चव येते.
हां बरोबर, आंब्याला चांगली चव येते, पचपचीत राहत ना आंबा.
हां हां, आंब्याला चव येते आणि तो आंबा टिकून राहतो.
हां
जसा बरणीत ठेवलेला आंबा असतो ना, वर्षानं वर्षभर राहतो.
हां हां
काय काय लोक वर्षभर ठेवतात. ये जसं आपण लोणचा घालतो ना त्या प्रकारे.
हां
लोणच्याला मीठ नसेल तर खराब होतो ना, तसं आहे.
हां बरोबर, मीठ महत्त्वाचं आहे.
हम्म ये.
आता काही असे कमेंट आपण व्हिडिओच्या शेवटी घेत जाऊ.
हम्म.
नाही त्याला लांब करा, बांध घ्यायला लागतील ना.
बाण घ्यायचं ना.
बांध घ्यायला आपण नांगर ही करतो, लांब करतो.
बांध घ्यायला नांगर असं लांब करायला लागतं, म्हणजे बैलांना लागत नाही ना पण हो?
हम्म. काय सुख होती बाई, पाऊस लागला ना भयानक पाऊस लागेल.
मग लय लागेल त्याला. दाढी दाढी रुजलेत चांगले आणि आता लागलं तरी चालेल तो.
आता तुला खत टाकायला पाहिजे दोन दादी तिच्या म्हणून.
जाणत्या तोंडक्यात ना नांगरटी करायला भाट्याचं काम नाही.
हो मग.
नांगरी पण धड लागते, बैल पण धड लागतात.
नाही, पप्पांचा कसा आता हात बसलाय ना त्याच्यात.
हो. सवय आहे ना त्यांना दरवर्षी.
हा, तसं आमचा पण हळूहळू करून करून ना हात बसाय पाहिजे, तेव्हा ती नांगरकी चांगली येईल. नांगरकी म्हणजे सोपं काम नाही, त्याला माणूस कसलेला माणूस लागतो.